बघा, दुष्काळी तालुक्यामध्ये नवीन नवीन संस्था निर्माण व्हाव्यात, संस्थेचं विकेंद्रीकरण व्हावं. जोपर्यंत नवीन संस्था किंवा संस्थांचं विकेंद्रीकरण होत नाही तोपर्यंत नवीन भागाला न्याय मिळू शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये विद्यापीठांची उपकेंद्र ही ज्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांना सोयीची होतील तिथं करण्याची मान्यता देण्याचं सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरमध्ये घाटमाथ्यावरती व्हावं की जे सगळ्या सर्वांसाठी मध्यवर्ती ठिकाण आहे. जत, कवठेमहांकाळ, तासगाव, आटपाडी, इकडं कडेगाव असेल, पलूस असेल, सातारा जिल्ह्यातला माण असेल, खटाव असेल, फलटण असेल, कोरेगाव या तालुक्यांना मध्यवर्ती असणारं हे ठिकाण आहे. नॅशनल हायवेला लागून ही जागा आहे. जो गुहागर बिजापूर नॅशनल हायवे आहे या हायवेला लागून लगतची जागा आहे. आणि त्यामुळे सातत्यानं आमचा प्रयत्न सुरू होता वेगवेगळ्या पक्षाच्या नेतृत्वांचा, संघटनांचा, की इथं कसल्याही परिस्थितीत उपकेंद्र झालं पाहिजे. सांगलीच्याही लोकांची काही मागणी होती की हे उपकेंद्र सांगलीमध्ये व्हावं. नंतर अन्य तालुक्यातल्या लोकांची मागणी आली, परंतु आम्ही माननीय चंद्रकांत दादांच्याकडे ही विनंती केली की सांगली आणि कोल्हापूर हे लगत आहे, पन्नास किलोमीटरचंच फक्त अंतर आहे, तिथं होणं हे नैसर्गिक न्यायाच्या विरोधात जाईल. आणि त्यामुळे सांगलीच्या लोकांना पण आम्ही विनंती केली की हा खानापूर हा सांगलीचाच भाग आहे आणि त्यामुळं तिथं सब सेंटर होणं हे विद्यार्थ्यांच्या फायद्याचं आहे. त्यांचा होणारा जो वेळेचा अपव्यय आहे, पैशाचा जो चुकीचा गैरवापर होतोय किंवा त्यांना मानसिक त्रास होतोय, हा पूर्णपणे थांबणार आहे. आणि दुष्काळी तालुक्यामध्ये एक शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र होणं हे एक नवीन क्रांतिकारी निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला गेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ झाल्यापासून दुष्काळी तालुक्याची स्वप्न पूर्ण व्हायला लागले. जशी जशी स्वप्न पूर्ण व्हायला लागली तशी तशी लोकांची स्वप्न पण वाढायला लागली की बाबा एखादा नेता जर दुष्काळी तालुक्यांच्याकडे सकारात्मक बघत असेल तर लोकांच्या मागण्या वाढतात, नाहीतर अगोदर लोकांची मनच मेली होती की आपण पुढाऱ्यांच्याकडे मागणी करतो, ते आपल्याकडे लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात. आज आमच्या पूर्ण तालुक्यामध्ये दुष्काळी पट्ट्यामध्ये काही मोजकी गावं राहिली असतील की जिथं कृष्णेचं पाणी पोचलं नाही, नाहीतर बाकी सगळ्या ठिकाणी देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये चौदा ते एकोणीस, नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वापासून आता परत देवाभाऊ मुख्यमंत्री झाले, सगळ्या ठिकाणी पाणी गेलं. त्यामुळं नवीन नवीन मागण्या लोकांच्याकडून वाढतायत. जवळपास दोन हजार तेरा पासूनची मागणी आहे. लोक रोज आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, उपोषण करतायत. आणि शिवाजी विद्यापीठाची जी टीम आहे, डॉक्टर पाटील यांनी त्या जागेची पाहणी केली होती, त्यांनी एक पॉझिटिव्ह अहवाल दिला होता. नंतर सिनेटची जी सभा झाली त्यामध्ये ठराव पारित करण्यात आला होता.
मागचे आमदार असतील, बाकीचे सगळे टीम असेल, यांनी सातत्यानं मागणी केली होती, परंतु त्याला यश येत नव्हतं. आणि म्हणून माननीय चंद्रकांत दादांच्याकडे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून खानापूरचे आमदार माननीय suhas babar साहेब आणि मी, आम्ही दोघांनी हा मुद्दा लावून धरला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही आज घोषणा करा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं, माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय चंद्रकांत दादा पाटील जे या खात्याचे मंत्री आहेत त्यांचं मी मनापासून खानापूर तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं आणि आजूबाजूच्या परिसरातल्या तालुक्यांच्या वतीनं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगला आणि क्रांतिकारी निर्णय घेतला की खानापूरला सब सेंटर दिलं, त्याच्यासाठी लागणारा एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी आणि गायरानची जमीन पूर्ण हस्तांतरित करण्याच्या बाबतला निर्णय घेतलेला आहे. आणि लगेच आता जून मध्ये हे सेंटर चालू करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी भूमिका घेतलेली आहे. पहिल्यांदा तिथं काय एखाद्या हायस्कूलच्या किंवा कॉलेजच्या शाळा वर्ग खोल्या घेऊन तिथं हे सेंटर सुरू होईल आणि लगेच कामकाज सुरू होईल. दुष्काळी तालुक्यासाठी खूप चांगला क्रांतिकारी विषय आहे. नाहीतर आम्ही एखादा तालुका मागतो, दहा दहा वीस वीस वर्ष त्याचा तालुका विभाजन होत नाही, परंतु एक उप सेंटर आमच्यासारखे नवीन आमदार सरकारकडे मागणी करतात आणि सरकार तात्काळ त्याच्यावरती निर्णय घेत आहे, ही आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे.
खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी आणि सांगली जिल्ह्यासाठी अत्यंत महत्वाची घोषणा आदरणीय चंद्रकांत दादा यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. गेले अनेक वर्ष शिवाजी विद्यापीठाचं सब सेंटर उपकेंद्र हे कुठं व्हावं यासाठी अनेक राजकीय नेते मंडळी किंवा अनेक संघटना त्या ठिकाणी प्रयत्न करत होते, पण हे सब सेंटर दुष्काळी भाग असलेल्या खानापूरच्या घाटमाथ्यावरती व्हावं यासाठी दोन हजार तेरा पासून अनेक लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला होता आणि प्रक्रिया खरी दोन हजार तेरा पासून सुरू झाली. या प्रक्रियेमध्ये अनेक लोकांचा त्यामध्ये अनेक संघटनांनी त्या ठिकाणी मदत केली, अनेक शिक्षकांनी प्राध्यापकांनी त्या ठिकाणी मदत केली, कुलगुरूंनी आणि सगळ्या विद्यापीठातल्या अनेक सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. राजकीय काही जरी असलं तरी आज आम्ही दोघं एकत्रपणे प्रेस घेतो, त्याला कारण असं आहे की ते सब सेंटर खानापूरच्या घाटमाथ्यावरती व्हावं म्हणून एकत्रितपणे सर्वांनी प्रयत्न केला होता. मागच्या काळामध्ये थोडं दोन हजार तेरा नंतर पेंडिंग पडलेला विषय होता, पण महायुतीचं सरकार आल्यानंतर एकत्रितपणे हे सब सेंटर खानापूरमध्ये व्हावं यासाठी सगळे प्रयत्न करत होतो. त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या टेक्निकल बाबी ज्या होत्या त्या जागेची उपलब्धता असेल, ती सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून सिनेटचा ठराव असेल, या सगळ्या गोष्टी आज पूर्णत्वास जाऊन त्या लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. कारण पाणी जरी आता त्या भागामध्ये गेलं असलं तरी जर खरा विकास व्हायचा असेल तर असं काहीतरी युनिट तिथं व्हावं आणि आमच्या भागातल्या ग्रामीण भागातल्या लोकांना तिथं शैक्षणिक फायदा व्हावा या हेतूने हे सब सेंटर व्हावं अशी आमची मागणी होती. आणि आम्ही दोघांनी आज पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी उपस्थित केला आणि चंद्रकांत दादांना मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आम्ही विनंती केली की याचा निर्णय आजच व्हावा, जेणेकरून त्या लोकांच्या भावना तीव्र आहेत त्या शांत होतील आणि एक चांगलं केंद्र त्या ठिकाणी होईल आणि त्या भागाचा विकास होण्यासाठी आम्हाला मदत होईल. आणि आम्हाला दोघांनाही सांगायला आनंद आहे की चंद्रकांत दादांनी ती आमची मागणी मान्य केली शिवाजी विद्यापीठाचं सब सेंटर हे खानापूरमध्ये होण्यासाठी दादांनी मान्यता दिली. त्यासाठी लागणारा एकशे एकसष्ट कोटीचा निधी याची तरतूद करण्याची तयारी त्यांनी दिली आणि जागा हस्तांतराची जी गायरान जमीन आहे आमची ती हस्तांतर करून त्या ठिकाणी सब सेंटर उभा करण्याची घोषणा केल्याबद्दल आम्ही खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आदरणीय चंद्रकांत दादांचे ते आमचे पालकमंत्री पण आहेत, त्यांचं आम्ही मनापासून या ठिकाणी दोघंही या ठिकाणी आभार मानतो.